माझ्या सर्व मित्रांनो, पहा, या फोटोमध्ये आंबेडकरी साहित्य आणि संस्कृती काय म्हणते? मनुष्य स्वतःच स्वतःच्या जीवनाचा कर्ता करविता आहे. बरोबर आहे. हेच तत्व हिंदू धर्माच्या लिटरेचरमध्ये सुद्धा सांगितलं आहे. इतर कोणी किती तुमचे दुःख दूर करून सुख प्राप्त करून देण्याची भाषा करत असले तरी ते सर्व केवळ एक चोटांड आहे, दुसरे काहीच नाही. म्हणजे याच्यामध्ये जे मूळ गाभा आहे विचाराचा, सर्व ग्रंथामध्ये धर्मांच्या जवळजवळ एकच येतो. माणूस जो काही आहे ते त्याच्या कर्माचं फळ आहे. सुखी व्हायचं चांगले कर्म करा, दुःखी व्हायचं वाईट कर्म करा. बिलकुल तत्व एकदम बरोबर आहे, I agree. पण म्हणून आपल्याला जे तत्व पटतात त्याप्रमाणे प्रत्येकाला वागण्याचं बोलण्याचं स्वातंत्र्य आहे. आणि हा विचार टाकल्याबद्दल मी डॉक्टर संदीप बावस्कर साहेब यांचा आभारी आहे. पण एकच, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, ह्याप्रमाणे सगळ्यांचं वागणं राहिलं तत्वाप्रमाणे या पृथ्वीवर स्वर्ग अवतरेल हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. टीका करणे हे नाही, पण जे काही डोळ्यानं पाहतो ऐकतो त्यावरून हे वाक्य बोललो आहे. कृपया पुरावे मागू नका, मला वाद निर्माण करायचा नाही. Ramdas Khandagale, retired chief engineer, MSEB. Thank you myself. आणि सगळ्यांचं उद्देश एकच आहे, मानवी जीवन सुखी करणे. मार्ग फक्त अलग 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 आहे. ज्याला जो मार्ग निवडायचा ते निवडण्याचं स्वातंत्र्य आपल्या भारतीय संविधानामध्ये दिलेलं आहे. मायसेल्फ Ramdas Khandagde. झाले बोलून.